उमरखेड तालुक्यामध्ये सहस्त्रकूंड जलविद्युत प्रकल्प धरण विरोधात शेतकऱ्यांनी महाजन आक्रोश सभा घेतली असून 42 गावांनी विद्युत प्रकल्पाला समर्थन देणाऱ्यांना गावात येण्यासाठी बंदी घातली आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवरील सहस्त्रकूंड जलविद्युत प्रकल्पाला 42 गावांनी जलविद्युत प्रकल्प विरोधात उमरखेडच्या चातारी या गावी महाजन आक्रोश सभा घेतली. या सभेमध्ये हा प्रकल्प कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा असा ठराव एकमुखी ठराव घेण्यात आला. सोबतच न्यायालयामध्ये याचिका टाकून या जलविद्युत प्रकल्पामध्ये जवळपास 60,000 हेक्टरवरील सुपीक शेत जमीन जाणार आहे. हा प्रकल्प नेत्यांच्या आणि कंत्राटदारांच्या फायद्याचा असल्याने आता यापुढे या प्रकल्पाला जे समर्थन देईल अशा राजकीय नेत्यांना या गावात बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी समस्त गावकऱ्यांनी जान देंगे पर जमीन नहीं देंगे असा नाराही या सभेत लावण्यात आला. सुरुवातीला शेतकऱ्यांच्या विरोधानंतर हा प्रकल्प बंद करण्यात आला. मात्र काही राजकीय नेत्यांच्या कमिशन पोटी हा प्रकल्प पुन्हा सुरू करण्यात यावा असा घाट घालण्यात येत आहे. मात्र हा प्रकल्प शेतकऱ्यांच्या जीवावर उठणारा असल्याने यापुढे या प्रकल्पाला विरोध असून हा प्रकल्प कायमचा रद्द करण्यात यावा अशी एकमुखी मागणी या महाजन आक्रोश सभेतून करण्यात आली आहे.
जवळपास 20-25 हजार हेक्टर जमीन बाधित होणार आहे आणि इथली खरं पाहता सुपीक जमीन, ज्या जमिनीतून सोयाबीन, कापूस, ऊस आणि केळीसारखे पिकाचं उत्पादन घेतले जाते आणि यामुळं आपल्या इथल्या शेतकऱ्याचंच नाही तर महाराष्ट्र सरकारचं सुद्धा भविष्यात उत्पन्नाच्या बाबतीत नुकसान होणार आहे. आणि जो काय हा प्रकल्प विद्युत प्रकल्प म्हणून म्हणत आहेत, आज सौर ऊर्जेसारखा अनेक प्रकारचे पर्याय सरकार उपलब्ध आहेत. ते जर सौर ऊर्जेचे प्रकल्प जर प्रत्येक शेतकऱ्याला एकर किंवा 2 एकरमध्ये जर दिले तर यातूनही वीज निर्मिती होऊ शकते. यामुळं या गोष्टीच्या बाबतीत, प्रकल्पाच्या बाबतीत हा प्रकल्प परवडणारा नाही. भगवान राव माने.
नाही, ह्या प्रकल्पामध्ये अतिशय सुपीक, पश्चिम महाराष्ट्राला लाजवेल अशी सुपीक समृद्ध जमीन असताना इथे सौर ऊर्जेवर विद्युत निर्माण करत असताना सौर ऊर्जेच्या विद्युतच्या जल प्रकल्पाच्या बाबतीत आणि पाण्याच्या बाबतीत या 43 गावच्या लोकांची जमीन बुडवण्यात काही अर्थ नाही आहे. म्हणून या लोकांचं म्हणणं एक आहे का आम्हाला जिथे आहे तिथेच राहू द्या, आम्हाला या जागेपासून हटायचं नाही आहे. आणि अतिशय शांततेनं ही तिसरी सभा, अतिशय मोठी सभा इथं झालेली आहे आणि या लोकांनी ठाम निश्चय केलेला आहे, जान देंगे जमीन नहीं देंगे. कारण शेतीला पर्याय काहीच आजपर्यंत उपलब्ध झालेला नाही आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांचं हित लक्षात घेता, त्यांची मागणी लक्षात घेता शासनाने ऐकावं. आम्ही आंदोलन करणारे गांधीजींना मानणारे आहो आणि भगतसिंगच्या मार्गांना सुद्धा जाणारे आहोत. त्यामुळे त्यांनी पुढचा आमचा निर्णय काय राहील हे गृहीत धरून त्यांनी पुढचं पाऊल उचलावं.
नाही, हा प्रकल्प रद्द करावा म्हणून आम्ही सर्व पक्षीय नेत्यांना, सर्व पक्षाच्या खासदार, आमदार असतील, संबंधित अधिकारी सगळ्यांना आम्ही निवेदन देत आहोत. जे जे ते ऐकतील ते आम्ही त्यांना साथ देऊ, जे ऐकणार नाही येणाऱ्या निवडणुकीत त्यांना जमिनीच्या 7 फूट आम्ही गाडून टाकू.
गावबंदीचा निर्णय तुम्ही जो विरोधी सरकारचा म्हणजे जो विरोध.
40 गावच्या ग्रामपंचायतींनी एकमतानं या प्रकल्पाला विरोधाचा ग्रामसभेचा ठराव घेतला आणि आज एकमतानं असा ठराव पारित झाला, जे जे जल या सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाचे समर्थक असेल त्याला गावात येण्यास, प्रवेश करण्यास बंदी असा ठराव एकमतानं झाला आणि उद्यापासून 43 गावामध्ये बोर्ड लावण्यास सुरुवात होणार आहे.
आमचा विरोध यासाठी आहे की आमच्या सुपीक जमिनी चालल्या, ज्या वेळेस 42 गावांना आमच्यासाठी आहुती दिली आणि वर आमच्या धरण बांधलं आणि आमची जमीन हे ओलिती क्षेत्र म्हणून दाखवली गेली आणि आज तेच ओलिती क्षेत्र परत पुन्हा बुडीत क्षेत्रात घालत आहेत आणि हे बुडीत क्षेत्रात घालून खाली जे जमीन आहे ते जमीन वनविभागाची आहे. यांना सुपीक जमीन कोणती करायची आहे आणि या प्रकल्पाची पाणी कोणाला द्यायचं आहे आणि जमीन सुपीक घालून यांचा काय फायदा आहे? सुपीक जमिनी घालण्यापेक्षा जर ई क्लासच्या जमिनीमध्ये जर ह्या प्रकल्प जर होत असेल आणि निकृष्ट जमीन आहे ती त्यासाठी, आणि आमची जमीन महाराष्ट्रात एवढी सुपीक जमीन दुसरी कुठेही नाही, म्हणून आमचा या गोष्टीला विरोध आहे.